तेलंगणामध्ये hyderabad vijapur राष्ट्रीय महामार्गावर झालेल्या अपघातात सतरा प्रवाशांचा मृत्यू झालाय. तेलंगणाच्या tandoor depot ची राज्य परिवहन महामंडळाची बस हैदराबादकडे जात असताना हैदराबादच्या अलीकडे चाळीस किलोमीटर अंतरावर असलेल्या mirzaguda या गावाजवळ सिम-, समोरून येणाऱ्या मोठ्या टिप्परनं या बसला दिलेल्या धडकेत सतरा प्रवाशांचा मृत्यू झालाय. यात मोठ्या प्रमाणात महिला आणि लहान मुलांचा समावेश असून गिट्टीनं भरलेला ट्रक या ठिकाणी उलटल्यानं तीन जेसीबीच्या माध्यमातून बचाव कार्य सुरू आहे. या बसमध्ये एकूण सत्तर प्रवासी होते. मृतकांचा आकडा सुरुवातीला दहा होता, तो आता सतरा झालाय. हा आकडा आणखी वाढण्याची शक्यता आहे. अनेक प्रवासी यामध्ये जखमी झाले असल्याचं कळतंय. आणि या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी महेश तिवारी, आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. अ, महेश, hyderabad vijapur महामार्गावर हा अतिशय भीषण अपघात झाला असल्याचं कळतंय, काय अपडेट?
ही खूप दुर्दैवी आणि धक्कादायक घटना. आपण व्हिज्युअलमध्ये बघू शकतो अपघाताची भीषणता किती आहे. हैदराबादपासून चाळीस किलोमीटर अंतरावर mirzaguda हे गाव आहे आणि त्या ठिकाणी tandoor depot ची तेलंगणा राज्य परिवहन महामंडळाची सत्तर प्रवाशांनी भरलेली बस येत असताना हा एक मोठा टिप्पर होता ज्यात गिट्टी भरलेली होती. तो भरधाव वेगाने त्या टिप्परने त्या बसला समोरून धडक दिली आणि ती बसचा बाजूचा भाग कापत ती तो टिप्पर त्याला धडकला. त्यानंतर त्यानंतर गिट्टीने भरलेला तो ट्रक त्या बसवर उलटला. आपण बघू शकतो कशा पद्धतीने प्रवासी त्याच्यात दबले गेलेले आहेत आणि यात सत्तर सतरा प्रवाशांचा मृत्यू झाला आहे. त्यात महिलांचा समावेश आहे मोठ्या प्रमाणात, लहान मुलांचा समावेश आहे. तीन जेसीबीच्या मदतीने बचाव कार्य सुरू आहे आणि आता हा मृतक मृतकांचा आकडा वाढण्याची शक्यता, भीती वर्तवली जात आहे. जखमी जे आहेत त्यांना लगतच्या रुग्णालयात हलवण्यात आलेलं आहे. मात्र या दुर्दैवी घटनेने या भागात दुःखाचं सावट कोसळलेलं आहे, कारण प्रवासी हैदराबादला सकाळच्या बसने जात होते आणि जात असताना अशा पद्धतीने गिट्टीने भरलेला हा जो मोठा टिप्पर आहे, या टिप्पर हा त्यांच्यासाठी यमदूतच्या स्वरूपात आला आणि त्यांचा बळी घेतला असं आपण म्हणू शकतो.
हम्म
आता मृतकांचा आकडा जास्त वाढला तर या भागात आणखी परिस्थिती गंभीर होण्याची शक्यता आहे.
बरं, ठीक महेश, धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी.